नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच हिवाळ्याला सुरुवात होणार आहे आणि हिवाळ्यामध्ये ना हे च्यवनप्राश प्रत्येकाच्या घरी असायलाच हवं. तर आज आपण तयार करत आहोत मस्त असं आवळ्याचं हे च्यवनप्राश. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच हे फायदेशीर आहे. दिवसातून एक चमचा जरी खाल्ला ना तरीही अख्खा दिवस आपल्याला ताजं तवानं वाटणार आहे आणि सोबतच आपल्याला आजारांपासून सुद्धा दूर ठेवणार आहे. केसापासून ते नखापर्यंत हे जे च्यवनप्राश आहे हे खूपच फायदेशीर आहे आणि हे तयार करून तुम्ही अगदी चार ते सहा महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर आता हे च्यवनप्राश बनविण्यासाठी साधारणतः अर्धा किलो प्रमाणात इथे मी हे आवळे घेतलेले आहे आणि आवळे घेताना ना शक्यतो असे डाग विरहित आणि असे टपोरे मोठ्या आकाराचे आवळे इथे आपल्याला घ्यायचे आहे. आणि आता बाजारामध्ये बऱ्यापैकी आवळे सुद्धा यायला लागलेले आहे. आवळे हे शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये जास्त येतात आणि थंडीमध्येच आवळ्याचं सेवन केल्याने आपल्याला शरीराला वेगवेगळे फायदे सुद्धा भरपूर असे फायदे आपल्याला ह्या आवळ्यांपासून होतात. त्यामुळे थंडीमध्ये काय एरवी सुद्धा तुम्ही हे आवळ्याचे पदार्थ खाऊ शकता. हे आवळे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ह्या अशा जाळीदार चाळणीवरती वाफवण्यासाठी ठेवायचे आहे. जेव्हा आपण मार्केटमधून हे आवळे आणतो ना, आणल्यानंतर आपल्याला हे एक पाच ते दहा मिनिटांसाठी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे वाफवण्यासाठी ठेवायचे आहे. आता चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहे. इथे मी पाणीसुद्धा अगोदरच छान असं उकळवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान असे वाफवून घ्यायचे आहे. आवळे वाफत आहे तोपर्यंत आपण ह्या च्यवनप्राशसाठीचा एक मसाला तयार करणार आहोत. त्यामध्ये साधारणतः इथे मी तीन चमचे एवढी काळी मिरी घेतलेली आहे. पाच ते सहा आपल्याला लवंग घ्यायचे आहे. एक पाच आपल्याला अख्खी वेलची घ्यायची आहे. त्यासोबतच आपल्याला इथे घ्यायचं आहे ज्येष्ठमध. ज्येष्ठमध हे तुम्हाला कुठल्याही जे आयुर्वेदिक दुकान असतं ना तिथे मिळून जाईल आणि घेताना ना आपल्याला त्याचे छान असे तुकडे करून घ्यायचे आहे. दालचिनी घेतलेली आहे. एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे आणि दोन चमचे आपल्याला बडीशेप घ्यायची आहे. आता ह्या मसाल्यांचं जे प्रमाण आहे ना, तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर थोडंफार कमी किंवा जास्त घेतलं ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. कारण हे जे सगळे मसाले आहे ना हे शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे आणि थंडीमध्ये तर हे आवर्जून खाल्लेच पाहिजे, ज्यामुळे आपल्या शरीराची इम्युनिटी पॉवर सुद्धा वाढणार आहे आणि सर्दी, पडसे, खोकले ह्या आजारांपासून सुद्धा आपण दूरच राहतो. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला हलकेसे असे भाजून घ्यायचे आहे. अगदी जास्त डार्क रंगावर नाही, हलकासा सुगंध सुटेपर्यंत आपल्याला हे थोडेसे भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यातलं जे काही मॉइश्चर आहे ना ते कमी होईल. छान असे भाजले गेले की आपण हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर हे पहा, मस्त असे आपले हे मसाले सुद्धा भाजले गेलेले आहे. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया आणि आपले आवळे सुद्धा आता इथे बऱ्यापैकी शिजत आले असतील ते सुद्धा एकदा चेक करून पाहूया. तर हे पहा, हा मसाला जरा वेळसाठी साईडला ठेवून देऊया. आवळे छान व्यवस्थित असे वाफले गेलेले आहे, अगदी फुलाप्रमाणे हे उमललेले आहे. आता हे सुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. जो मसाला आपण भाजून घेतलेला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि छान अशी पावडर तयार करून घेऊया. तर हा मसाला आपला इथे तयार झालेला आहे. आता हा आपल्याला लगेचच टाकायचा नाही, तर हा आपल्याला चाळून घ्यावा लागणार आहे, कारण बऱ्यापैकी यामध्ये थोडासा जाडसर भाग शिल्लक राहिलेला आहे. हा जरा वेळासाठी साईडला ठेवून देते आणि हे जे वाफलेले आवळे आहे ते आपल्याला आता त्याच्या आतील ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर ह्या संपूर्ण बिया इथे मी काढून घेणार आहे. हे पहा, अशा ज्या बिया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि ज्या फोडी आहे ना त्याचा आपल्याला आता गर तयार करायचा आहे. रोजच्या आहारामध्ये जर तुम्ही आवळ्याचं सेवन करत असाल ना त्यामुळे भरपूर सारे फायदे आपल्या शरीराला होणार आहे, कारण आवळ्यामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असते, त्यामुळे केसांची जी मुळे असतात ना ते मजबूत करतात, केस गळती कमी होते आणि केसांची चमकसुद्धा वाढवते. सोबतच आपली जी रोगप्रतिकारक शक्ती असते ती सुद्धा वाढवते, पचन क्रिया जी असते ती सुधारते आणि स्मरणशक्तीसुद्धा आपली सुधारते. त्यामुळे रोजच्या आपल्या आहारामध्ये ना आवळ्याचं हे सेवन केलंच पाहिजे. तर इथे बोलता बोलता संपूर्ण बिया माझ्या इथे काढून झालेल्या आहे आवळ्याच्यातील. आता इथे ना मी साधारणतः दोन चमचेभर आपल्याला इथे साजूक तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मनुके घालायचे आहे आणि हे मनुके आपल्याला तुपावरती छान असे फुलेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. मनुक्यांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आयर्न असल्यामुळे आपली हिमोग्लोबिनची जी कमतरता असते ना ती सुद्धा वाढण्यास मदत होते. आता इथे मनुक्यांचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घालू शकता, किंवा जर कुणाला आवडत नसेल तर तुम्ही इथे हे मनुके स्किप करू शकता. परंतु मी जे जे जिन्नस यामध्ये घातलेले आहे ना संपूर्ण हे अगदी पौष्टिक आहे आणि आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे सांगितलेले सगळे जिन्नस तुम्ही नक्की वापरा. हे पहा, मनुकेसुद्धा अगदी छान असे फुलले गेलेले आहे. आता हे मनुके आपल्याला काढून घ्यायचे आहे. जर तुम्हाला इथे काळे मनुके जर अवेलेबल झाले ना तर ते तुम्ही नक्की वापरा, कारण ह्या मनुक्यांपेक्षा काळे मनुके हे शरीरासाठी खूपच लाभदायक असतात, फायदेशीर असतात. त्यामुळे जर तुम्हाला मिळाले ना ते नक्की वापरा. आता जे राहिलेलं तूप आहे त्यामध्ये आपल्याला जो आपण आवळ्याचा गर तयार करणार आहोत तो त्यामध्ये शिजवणार आहोत. तळलेले मनुके आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि वाफलेले जे आवळे आहे ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. छोटं मिक्सरचं भांडं असेल तर थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि यात मी चार ते पाच पुदिन्याची पानंसुद्धा घालणार आहे. आता मिक्सरला छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता हे जेव्हा मी मिक्सरला दळत होते ना त्यामध्ये साधारणतः दोन ते तीन चमचे पाणी यामध्ये टाकलेलं आहे, यापेक्षा जास्त वापरायचं नाही.
आपल्याला फक्त तीन ते चारच चमचे पाणी वापरायचं आहे. तर हे पहा, अशी जाडसरच पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अगदीच जास्त काही फाईन पेस्ट झाली नाही ना तरीही चालेल. त्यात आता मी पाव चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. सोबतच जो मसाला आपण सुरुवातीला तयार करून घेतलेला होता ना तो आता ह्या चाळणीने चाळून घेणार आहे, जेणेकरून जो काही जाडसर भाग राहिला असेल ना तो वरती राहील. जर जास्त प्रमाणात शिल्लक राहिलं तर पुन्हा एकदा मिक्सरला तुम्ही फिरवून ह्यामध्ये मिक्स करू शकता. तर आता ह्यामध्ये ना मी गूळ घालणार आहे किंवा तुम्ही खडीसाखरेची पावडर करून यामध्ये मिसळू शकता. साधारणतः इथे मी पन्नास ग्रॅमच्या आसपास एवढा गूळ घेतलेला आहे. हे जे गोडाचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता, काहीच हरकत नाही. आता ह्यामध्ये मी गूळ याकरता कमी घातलेला आहे कारण नंतर यामध्ये ना मी मध वापरणार आहे, त्यामुळे जे गोड गोडाचं प्रमाण आहे ते नंतर पुढे जाऊन ॲडजस्ट होणार आहे. जर तुम्हाला यामध्ये मध घालायचं नसेल ना तर तुम्ही यामध्ये थोडंफार गुळाचं जे प्रमाण आहे ते वाढवू शकता. आता गॅस आपल्याला कमी ते मध्यम ठेवायचं आहे आणि मध्यम ते कमी गॅसवरती आपल्याला हे मिश्रण छान असं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे जे मिश्रण आहे ना पॅन सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे. तर इथे गूळ आता वितळायला लागलेला आहे आणि मिश्रणसुद्धा छान असं शिजायला लागलेलं आहे. तर अर्ध शिजत आल्याच्या नंतर यात मी पुन्हा एकदा दोन चमचेभर साजूक तूप घालणार आहे. तुपामुळे अजूनच छान असा फ्लेवर आपल्या ह्या च्यवनप्राशला येणार आहे. आता लवकरच हिवाळ्याला सुद्धा सुरुवात होणार आहे आणि हिवाळ्यामध्ये ना वारंवार सर्दी, पडसे, खोकला हे होतच असतात. लहानांपासून मोठ्यांना हे च्यवनप्राश अतिशय उपयुक्त आहे. आपल्याला हे दिवसातून एक चमचा किंवा दिवसा किंवा रात्री असं तुम्ही दोनही वेळे घेतलं ना तरीही चालेल, कारण शरीरासाठी हे फायदेशीरच आहे. हे तुम्ही सकाळी उठल्याबरोबर उपाशी पोटी खाऊ शकता किंवा रात्री झोपण्यापूर्वीसुद्धा तुम्ही हे च्यवनप्राश खाऊ शकता. छान असं मी हे शिजवून घेतलेलं आहे, पूर्णपणे पॅन सोडलेला आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला मध मिसळायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचं आपलं हे च्यवनप्राश तयार झालेलं आहे. आता हे पूर्णपणे थंडही झालेलं आहे. त्यामध्ये साधारणतः एक सहा ते सात चमचे, जो पोहे खाण्याचा जो चमचा आहे ना त्याने सहा ते सात चमचे आपल्याला यामध्ये मध घालायचं आहे किंवा तुम्ही एक पाव वाटी यामध्ये मध घालू शकता. मधाचंही प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त ठेवू शकता किंवा स्किप करायचं असेल तर तेही तुम्ही ते स्किप करू शकता. आता हे च्यवनप्राश आपलं तयार झालेलं आहे. रंगही अगदी छान झालेला आहे. अगदी बाजारात विकत मिळताना उलट त्यापेक्षाही भारी हे च्यवनप्राश आपलं घरच्या घरीच तयार झालेलं आहे. आता हे तुम्ही स्टोअर कसं करून ठेवणार, एखाद्या काचेच्या बरणीमध्ये आपण हे भरून एखाद्या थंड ठिकाणी, म्हणजे आपण याला फ्रीजमध्ये जरी स्टोअर करून ठेवलं ना तरीही चालेल. बाहेर ठेवायचं नाही, बाहेर ठेवलं तर हे जास्त दिवस टिकणार नाही. आपल्याला हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये हे भरपूर दिवस टिकतं, अजिबात खराब होत नाही. फक्त आपल्याला हे व्यवस्थित झाकण लावून ठेवायचं आहे, बाहेर अजिबात ठेवायचं नाही. तर आपण हे हे काचेच्या बरणीमध्ये आता मी इथे भरून ठेवलेलं आहे, झाकण लावून आता हे ठेवून देऊया. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर लाईक करा, घरी जरूर ट्राय करून पहा. कसं झालं तेही कळवायला मला अजिबात विसरू नका. रेसिपी पाहत पाहत जर इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझ्या नवीन नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आता ही रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना, लाईक करा, एक छोटीशी कमेंटसुद्धा करा, जेणेकरून मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.